आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. मार्च महिना पूर्ण होण्यासाठी फक्त तीन दिवस शिल्लक आहेत आणि हेच तीन दिवस आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडे सुद्धा शिल्लक राहिलेले आहेत. आणि याच तीन दिवसाच्या महत्त्वाच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, काय ती महत्त्वाची अपडेट आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीची आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना या संघटनेचे एक अत्यंत महत्त्वाचं पत्र राज्याचे अपर मुख्य सचिव वित्त गुप्ता साहेब यांना पाठविलेलं आहे आणि या पत्रामध्ये असं स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची यू पी एस योजना लागू करण्याबाबतचा विषय या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की राज्य शासनानं शासन आदेश पारित करून वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांना एन पी एस, राज्य सरकारची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजेच आर एन पी एस आणि केंद्र शासनाची यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम या तीन योजनेपैकी किंवा या तीन पेन्शन योजनेपैकी कोणती एक योजना निवडावी या संदर्भातला किंवा निवडायची आहे या संदर्भातला विकल्प एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी देण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. परंतु आर एन पी एस म्हणजे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना या संदर्भातला संपूर्ण जो ड्राफ्ट अपेक्षित आहे, मार्गदर्शक तत्वे आहे किंवा आर एन पी एस कशी आहे या संदर्भातली माहिती किंवा या संदर्भातला संपूर्ण आदेश अद्याप वित्त विभागानं निर्गमित केलेला नाही. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना या संघटनेनं अपर मुख्य सचिव वित्त विभाग यांना पत्र लिहून आता अशी मागणी केलेली आहे की मार्च महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत पेन्शन संदर्भातला विकल्प द्यायचा आहे आणि मार्च महिना संपण्यासाठी फक्त तीन दिवस शिल्लक आहेत. आजचा बुधवार, गुरुवार, उद्याचा शुक्रवार आणि सोमवारी एकतीस तारीख या तीन दिवसातच सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन संदर्भातला विकल्प द्यायचा आहे. परंतु केंद्र शासनाची यू पी एस या संदर्भातलं गॅझेट नुकतंच प्रसिद्ध झालेलं आहे. आता आर एन पी एस सुद्धा गॅझेट प्रकाशित होणं गरजेचं आहे. त्यानंतरच सरकारी कर्मचाऱ्यांना कोणती योजना निवडावी या संदर्भातला विकल्प देता येणार आहे, कारण की त्यामध्ये त्यांच्या मनामध्ये सध्या संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल तर निश्चितच आपल्यासाठी पेन्शन संदर्भातला विकल्प देण्यासाठी तीन दिवस उरलेले आहेत आणि त्यासाठीची तयारी, त्यासाठीची मानसिकता किंवा कोणता विकल्प द्यावा ह्या संदर्भातली अपडेट आपल्याला घेऊन ठेवायची आहे आहे आणि तसा विकल्प आपल्याला द्यावा लागणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.